तुम्हाला पण स्टफिंग घातलेले ukdiche modak आवडतात का? पण वेळ नाही बनवायला तर हे ट्राय करा ना, मग हे रेसिपी खूप छान लागते, नक्की ट्राय करा. काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये तूप घ्यायचं, एक चम्मच तूप चांगलं गरम झालं की मध्ये एक वाटी रवा घालायचा. ते रवा चांगला तुपामध्ये परतवून घ्यायचा, जोपर्यंत त्याचा सुगंध एकदम घरभर सुटत नाही तोपर्यंत. चांगल्या प्रकारे याला आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे, जेणेकरून खाली जे आहे ते आपला रवा लागू नये. हे बघा अशा प्रकारे जे आहे त्याचा कलर चेंज झाला की आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. जर छोटा ग्लास असेल तर छोटा ग्लास टाका, मी छोटा ग्लासभर टाकलेला आहे पाणी. मोठा ग्लास असेल तर अर्धा ग्लासमध्ये पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आणि अशाच प्रकारे याला कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त ते स्टर करत राहिलं की आपण घट्ट होत राहतं, ते जास्त मध्ये पाणी राहत नाही. बघा अशा प्रकारे एकदम पाणी जे आहे ते पूर्ण रवा शोषून घेतो आणि ते जे आहे ते रव्याचं आपलं हे मिश्रण एकदम घट्ट होऊन जातं. ते चांगल्या प्रकारे आपल्याला घट्ट करायचं आहे. जसं आपलं डो वगैरे असतो ना कशाचा आपण मळून घेतलेला, ते तशा प्रकारे आपल्याला हे रव्याचं पण करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे हे असं झाल्यानंतर जे आपल्याला याच्यामध्ये जे आहे ते अर्धे वाटीच्या वर साखर टाकून घ्यायची आहे. ती साखर टाकल्यानंतर याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे आपल्याला, जेणेकरून जे आहे ते साखर पूर्णमध्ये मेल्ट झालेली पाहिजे आणि पूर्ण रव्यामध्ये जे आहे ते एकदम मिक्स झाली पाहिजे. आणि थोडं जे आहे जसं आपण मॅश करतो ना तसंच ते आपण जे कशाने पण आपण हलवत आहोत, उलथनं वगैरे म्हणा किंवा कशाने पण आपण हलवत आहोत चमचने वगैरे, त्याने चांगल्या प्रकारे असे मॅश करून घ्यायचे, जेणेकरून साखर जे आहे ते पूर्ण आपल्याला त्या रव्यामध्ये हे झालेली पाहिजे, मिक्स झालेली पाहिजे. तोपर्यंत साईडला जे आहे ते दुसरीकडे गरम करायचे आहे आपल्याला. चांगलं मध्ये तूप पण एक चमच टाकून गरम करून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट आवडतं ते ड्रायफ्रूट टाका. त्याच्यानंतर याच्यामध्ये ओलं नारळ टाकायचं आहे आपल्याला, ते चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्या नारळामधलं जे पाणी वगैरे असतं ते जोपर्यंत पूर्ण सुकं सुकं होत नाही नारळ जे आहे तोपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्या चवीनुसार गूळ, आपल्याला केवढं गूळ गोड लागतं त्याच्यानुसार. मी एक वाटी जे आहे ते हे नारळ घेतलेलं आहे. सो मी अर्धे वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धे वाटीचा थोडासा वर गूळ घेतलेला आहे. ते चांगल्या प्रकारे टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे पूर्ण गूळ जे आहे त्याच्यामध्ये मेल्ट झालेला पाहिजे आणि एकजीव झालेला पाहिजे गूळ. आणि ते गूळ जे आहे ते नंतर पूर्ण जे आहे त्याचं पाणी जे आहे ते आटलं पाहिजे, तोपर्यंत आपल्याला त्याला परतवत राहायचं आहे गॅसवरती. आणि मग साईडला जे आहे ते आपण रव्याचं जे मिश्रण केलेलं होतं ते साईडला काढून घ्यायचं, त्याला चांगल्या प्रकारे हाताने मळून घ्यायचं, जेणेकरून ते मिश्रण पूर्ण एकत्र होईल आणि सॉफ्ट होईल. आणि नंतर आपल्याला सगळे आहे जे असे ह्या प्रकारे आपल्याला असे modak करून घ्यायचे आहेत. मोदकचा मी मोल्ट घेतलेला आहे, हाताने पण करू शकतो, हाताने पण होतात modak आपल्याला, हाताने पण आपण त्याला आकार वगैरे मोदकाचा देऊ शकतो. मी मोल्टनं केलेले आहेत. असं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला, मध्ये भरायचं आहे आणि साईडने जे आहे ते कोटिंग आपल्याला रव्याची ठेवायची आहे. खूप छान modak लागतात, नक्की रेसिपी ट्राय करा तुम्ही. हे रेसिपी कशी वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीजसाठी. सो अशाच आपल्याला जे आहे ते सगळे modak आपल्याला पूर्ण तयार रेडी करून घ्यायचे आहे. त्याला वाफ द्यायची पण काही गरज नाही, कशाचीच काही गरज नाही, झाल्या झाल्या लगेच खायला घ्यायचे आहेत, एकदम भारी लागतात. नक्की रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सो भेटूया असं पुन्हा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.